नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 22 September. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी अतिजोरदार तर काही भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊससुद्धा बघायला मिळू शकतो. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत राज्यात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती किंवा हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यातील काही भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच अरबी समुद्रामध्ये कोकण किनारपट्टीलगत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यातील काही भागांमध्ये दुपारनंतर खूप जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये दुपारनंतर हळूहळू राज्यातील बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. तर दक्षिण कोकणामध्ये दुपारनंतर लगेच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. हा कमी दाब आपण स्क्रीनवर बघू शकता. इकडं नाशिकपासून तर इकडं सावंतवाडीपर्यंत, उत्तर कोकणापासून तर दक्षिण कोकणापर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आहे. हेच कमी दाबाचे क्षेत्र संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पूर्वेकडे सरकणार आहे. त्यामुळे इतर भागामध्ये देखील मित्रांनो पावसाचा जो जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत सर्वाधिक पावसाचा जोर दक्षिण भागामध्ये राहील. दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा जो काही परिसर आहे त्यामध्ये सावंतवाडी, निपाणी, कोडोली, सांगली, राजापूर या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच पुणे आणि पुण्याच्या आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेले स्वरूपात वातावरण राहील. हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरात देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी नाशिक जिल्ह्यामध्ये बघायला मिळेल. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये थोडासा जोर जास्त राहील इतर भागापेक्षा. इतरत्र थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तर भागामध्ये उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये वातावरण आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो.
मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरात देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी लागेल. हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बीडच्या काही परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जोरदार पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. तुरळक परिसरामध्ये या भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता, हलका ते मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाची शक्यता, सर्वत्र सर्वदूर पाऊस नाही. त्यानंतर मित्रांनो अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात हे वातावरण असल्यामुळे काही काही भागामध्येच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जोर थोड्याच प्रमाणात जास्त राहील. पंढरकावडा, चंद्रपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये, त्यामध्ये भद्रावती, चिमूर तसेच इकडं पावनी हा जो परिसर आहे, हिंगणघाट या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी भाग बदलत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तसेच अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, ठिकठिकाणी पावसाची शक्यता. सर्वाधिक पावसाचा जोर दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणाचा आसपासचा परिसर या भागांमध्ये राहील. संध्याकाळपर्यंत हेच वातावरण थोडंसं पूर्वेकडे सरकणार असल्यामुळे त्यालगतचा अहिल्यानगर तसेच सोलापूर या परिसरात देखील रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील बीड, धाराशिव या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती आज दुपारची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.